हॅलो गाईज, आज आपण पेणमधल्या एका हिंदमाताच्या ब्रांचला आपण व्हिजिट देणार आहोत. पेणमध्ये हा साडी शॉप आहे आणि तिथं आम्ही भाऊबीजेसाठी साडी घेण्यासाठी जात आहोत. चला दाखवतो तुम्हाला हिंदमाताची पेणमधली ब्रांच. तर तिथं खरंच खूप सुंदर साड्या आहेत आणि रिझनेबल रेट आहे. तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या आणि बघू शकता साड्या.
तर आता आपण इथं त्यांना साड्या दाखवायला सांगत आहोत. इथे त्यांनी एक साऊथ इंडियन पॅटर्न दाखवला आहे. कलर पण खूप मस्त आहे या पॅटर्नमध्ये. त्यांच्याकडे अजून दोन कलर आहेत. आता याच पॅटर्नमध्ये ते आपल्याला अजून दाखवत आहेत साड्या. तर आपण बघूया पुढच्या साड्या. ही एक साडी त्यांनी दाखवली आहे, ही फॅन्सीमध्ये आहे. पार्टीवेअरसाठी आपण यूज करू शकतो अशी आहे. ही पण खूप छान आहे, पण आपण ह्यामध्ये नाही घेणार आहोत, तो ही आपण बाजूला ठेवूया. हा एक त्यांनी पॅटर्न दाखवला आहे, काठपदरमध्येच आहे, पण सॉफ्ट सिल्कमध्ये आहे आणि कलर पण खूप छान आहे याचा. थोडंसं डायमंड वर्क आहे याच्यावर आणि साडी स्मूथ आहे. आणि हा जो एक त्यांनी दाखवला आहे हा लेटेस्ट पॅटर्न आहे, आता ट्रेंडीमध्ये चालणारा. तुम्ही जर लग्न बस्त्यासाठी भरत असाल तर हा पॅटर्न खूप चालतो. हा पण पॅटर्न स्मूथमध्येच जातो. तर अजून ते पॅटर्न दाखवत आहेत आपल्याला. हा त्यातलाच एक हेवी पॅटर्न त्यांनी दाखवला आहे आपल्याला. आपण शालू टाईप पण ह्याला बोलू शकतो, नवरीसाठी वगैरे. हा थोडा हेवी आहे, त्यापेक्षा स्मूथच आहे पण हेवी आहे. आणि त्यांनी जो हा ग्रीन दाखवला आहे आपल्याला, हा एंगेजमेंटसाठी वगैरे तुम्ही घेऊ शकताय. खूप छान साडी आहे ही आणि स्मूथ पण तेवढीच आहे. बनारसी सिल्कमध्ये साडी आहे, हा बनारसी पॅटर्न आहे हा. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, दोन्ही कलर खूप छान आहेत.
दुकान खूप चांगलं आहे आणि दुकानामध्ये ह्या ज्या आपण साड्या बघतोय त्या दोन ते तीन हजार साडेतीन हजारच्या रेंजमधल्या आहेत. दीड हजारपासून एक हजारापासून स्टार्टिंग होऊन जाते दुकानाची रेंजची. पाचशे रुपयापासून पण स्टार्टिंग आहे, दोनशे रुपयापासून पण स्टार्टिंग आहे. तुम्ही येऊन नक्की बघा, तुम्हाला आवडेलही. आणि खूप चांगलं दुकानदार आहेत आणि स्वभावसुद्धा या कस्ट चांगला आहे स्टाफचा.
ह्या साडीला ब्लाऊज पण सेम कलरमध्ये आहे दोन्ही साड्यांना. ह्या पॅटर्नमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नाही आहे. आणि ही जी साडी यांनी दाखवली आहे ती कांजीवरम साडी आहे, सॉफ्ट एकदम सिल्कमध्ये कांजीवरम पॅटर्न आहे हा.
ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे रेड कलरचा आणि त्यामध्येच हा एक पॅटर्न दाखवला आहे त्यांनी ग्रे कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट आहे चॉकलेटी कलरचा. आणि ह्याच पॅटर्नमध्ये त्यांच्याकडे एक दुसरी एक साडी आहे ती त्यांनी दाखवली आहे, पण हा रेड कलर आम्हाला आवडलेला आहे. हा पिंक कलर आहे, ह्याला कॉन्ट्रास्ट नाही आहे, हा सिंगल कलर आहे एक. आणि त्यांनी हा एक अजून एक आपल्याला सॉफ्ट सिल्कमध्ये पॅटर्न दाखवलेला आहे. ह्याला पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा, तो पण छान आहे. हा बघा, हा बघू शकताय तुम्ही, ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याला. आणि साडी पण खूप सॉफ्ट आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे. बुट्टी आपल्याला कलश बुट्टी दिसू शकते, त्याच्यावर कलश आहे. आणि त्याच्यामध्ये हे तीन कलर त्यांनी दाखवलेले आहेत आम्हाला, तीन चार. तुम्हाला लग्न बस्त्यासाठी वगैरे साड्या हव्या असतील तर तुम्ही इथं साड्या बघ भरू शकताय किंवा बघायला येऊ शकताय. नक्की या शॉपला व्हिजिट द्या, कारण इथे प प्राईस पण खूप अफोर्डेबल आहे आणि साड्यांच्या व्हरायटीज पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. साड्यांचे कलर वगैरे तुम्ही ऑर्डर करून मागू शकता. त्यांनी हा एक आम्हाला साऊथ इंडियन पॅटर्न दाखवला आहे हेवीमध्ये थोडा. ब्लाऊज पीस ह्याला कॉन्ट्रास्टमध्ये आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे ब्लाऊज पीस ह्याला. आणि ब्लाऊज पीस पण खूप मोठा आहे याचा, मी मेजरमेंट करून बघितलं, एक मीटरपेक्षा जास्त ब्लाऊज पीस आहे.
मीटरपेक्षा जास्त आहे.
सो तुम्हाला डिझाईन वगैरे शिवायची असेल ब्लाऊजला तर काहीच इश्यू येणार नाही.
आणि यामध्ये कमीवाली पाहिजे असली
खाली डायमंड वर्क आहे आणि साडी पूर्ण सॉफ्टमध्ये आहे. आणि त्याच्यामध्येच हा एक मोती कलरमध्ये त्यांनी दाखवला आहे, त्याला पिंक कॉन्ट्रास्ट आहे. तर हा पण खूप छान कलर आहे, खूप रिच लुक देऊन जाईल ते तुम्हाला ही साडी.
ते काही नाही, फॉल बिडिंग होईल नाही आणि फुल फ्रेश फिनिशिंगमध्ये जाईल ती.
तुम्ही बघू शकताय, ह्याच्यावरूनच दिसते की साडी किती सॉफ्ट आहे ती.
थोडी रेंज अजून हेवी असली तरी चालेल.
सो आम्हाला ह्यातलीच ही जी बघितली होती आपण रेड कलरची कांजीवरममध्ये, तीच साडी आम्ही सिलेक्ट केलेली आहे. ही बघू शकताय, ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि तो पण ब्लाऊज खूप मोठा आहे. सो मी तुम्हाला रिकमेंड करेन की लग्न बस्त्यासाठी वगैरे साड्या हव्या असतील तर तुम्ही इथून साड्या नक्की घेऊ शकताय. खूप छान साड्या आहेत त्यांच्या इथे आणि पॅटर्न पण ते खूप दाखवत आहेत, कंटाळा नाही करत आहेत. सो आणि ह्या स साध्यामध्ये साड्या तुम्हाला जर हव्या असतील तर सहाशे सातशेपर्यंत किंवा त्याच्यावरच्या. आणि हा त्यांचा ॲड्रेस, हा त्यांचा card, mobile number, Hindmata Dadar branch. अजूनही दोन ठिकाणी त्यांच्या ब्रांचेस आहेत. सो आता आम्ही बिलिंग करत आहोत आणि साडी सिलेक्ट झालेली आहे आमची आणि थोडंफार ह्या साड्यांची आम्ही चौकशी करत आहोत. सो नक्की व्हिजिट द्या ह्या शॉपला. तुम्ही बघू शकताय साड्यांचा शॉप कसा आहे तो.
आणि साड्या पण खूप छान.
तरी तुम्हाला आता आपण दाखवलेले ही गुरुकृपा ही ब्रांच पेणमधली ब्रांच आहे, पेण रायगडमधली. आणि इथं तुम्हाला सुंदर असा नजारा बघायला मिळेल. तर खरंच खूप चांगला शोरूम आहे यांचा, खूप चांगली व्हरायटी आहे आणि रिजनेबल कॉस्ट आहे, अफोर्डेबल कॉस्ट आहे. तर तुम्ही नक्की इथं व्हिजिट द्या. हा दुकान इथं रायगड बाजार आपला जो जुना होता त्या जागेवरच आहे. तुम्ही इथं येताना नक्की बघू शकताय, पेणमध्ये एंट्री करतानाच हा दुकान आहे. आणि आता इथं जी नवीन बिल्डिंग झालेली आहे रायगड बाजाराच्या जागी, त्या ठिकाणी हा दुकान आता आपल्याला बघायला मिळत आहे डी जी वनच्या शेजारीमध्ये. तर तुम्ही पेट्रोल पंपाच्या पुढं आल्यानंतरच तुम्हाला हा दुकान लागून जाईल.
रीजनेबल रेट्स में साड़ियाँ चाहिए, बहुत ही अच्छी तरी, तरीके से साड़ियाँ है और जो दाम रहते हैं वो भी अच्छी तरीके से लिखे हुए दाम हैं साड़ी के ऊपर। आपको ऐसा नहीं कि जो भी मन में आएगा वो कह देंगे और फिर कम करेंगे, इस तरह का माहौल नहीं है। आपको साड़ी के ऊपर दाम लिखे हुए मिलेंगे और उसके हिसाब से रेट रहते हैं उनके। बहुत ही अच्छा माहौल है, बहुत ही अच्छी तरीके से स्टाफ है, आपका बिहेवियर भी अच्छा है। आप एक बार जाएंगे तो आपको अलग अलग न्यू पैटर्न्स की साड़ियाँ मिलेगी, अलग अलग कलर्स में मिलेगी, बहुत ज़्यादा वैरायटीज़ भी है उनके पास, नई नई वैरायटीज़ में साड़ियाँ रहती है। तो ज़रूर जाके आप देख सकते हैं इस दुकान में जाके। तो वीडियो अच्छी लगी हो तो सब्सक्राइब ज़रूर करना। Thank you.
आणि आम्ही येताना ही साडी घेऊन आलेलो आहोत. खूप सुंदर साडी होती आणि आम्हाला इथं टेन पर्सेंट डिस्काउंटमध्ये ही साडी आम्हाला मिळालेली आहे. अलग अलग कलर आणि अलग अलग व्हरायटी पॅटर्नमध्ये तुम्हाला साड्या बघायला मिळतीलच. नक्की इथं व्हिजिट द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.